आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. ज्या दीड लाख लाभार्थी होत्या त्याच्यापैकी एक लाख सत्तेचाळीस हजार लाभार्थींपर्यंत माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही पोचवू शकलो. ज्यांना अद्याप निधी प्राप्त झालेला नाही त्यांनी आपलं आधार सीडिंग जे करायचं असतं बँकेने ते तातडीने करून घ्यायचं आहे. बँकांना सूचना दिलेल्याच आहेत, परंतु आपल्या भरलेल्या फॉर्ममध्ये कुठलाही जर दोष राहिलेला असेल, चुकून दुसऱ्याचा फोटो त्याला लागलेला असेल, इतर काही तांत्रिक मुद्दे असतील तर त्याचीसुद्धा पूर्तता या महिन्याच्या अखेरपर्यंत करायची आहे. च्या अखेरपर्यंत ज्यांची नोंदणी होईल त्या सर्व महिलांना ऑगस्ट दोन्ही महिन्याचं आणि त्याच्याचबरोबर सप्टेंबर महिन्याचं सुद्धा त्यांची हक्काची भाऊबीज पोचणार आहे, राखी पौर्णिमेची भेट पोचणार आहे. आणि खऱ्या अर्थाने आदरणीय शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब आणि पवारसाहेबांनी सिद्ध करून दाखवलं की आपल्या बहिणींबद्दल प्रेम असल्यानंतर भाऊ काय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. मला आठवतं एका दिवशी रात्री मुख्यमंत्री महोदयांना फोन आला की फी भरायला पैसे नाही म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व मुलींच्या शिक्षण मोफत करण्याची घोषणा ही आदरणीय शिंदे साहेबांनी केली. रात्री दीड वाजता त्यांनी शिक्षण मंत्र्यांना फोन केला, सकाळपर्यंत अहवाल मिळाला आणि त्या ठिकाणी ही योजना राबवण्यात आली. महिलांना सिलेंडर द्यायची योजना असून दे, ज्याला आपण अन्नपूर्णा योजना म्हणतो, आपल्याकडचे जे तरुण आहेत त्यांना रोजगाराभिमुख योजना ज्याच्यामधून त्यांना सहा हजार, दहा हजार, चा सहा हजार, आठ हजार आणि दहा हजाराचं मानधन दिलं जातं, स्टायपेंड दिले जाते, ती योजना असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवण्याची योजना असेल, एक रुपयामध्ये त्या ठिकाणी विमा योजना असेल, असंख्य योजना ज्या आमच्या शासनाने केल्या, लोकांना सुखी होण्यासाठी केल्या. ज्या ज्या वेळेला शेतकरी अडचणीमध्ये आला आमचं शासन धावून गेलेलं आहे. नुसत्या विम्याची रक्कम या वर्षाला दहा हजार कोटी रुपये ही शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आणि त्याच्यामुळे एक असं सरकार की जे संवेदनशील आहे. कोकणातल्या काजूला आजपर्यंत कधीच अनुदान मिळालं नव्हतं, यावर्षी दहा रुपये प्रति किलो अनुदान हे कोकणातल्या काजूला मिळालं. कापसाला अनुदान मिळालं, सोयाबीनला मिळालं, दुधाला मिळालं, कांद्याला मिळालं. हे शेतकऱ्यांच्या मागे ठामपणे उभं राहणारं सरकार आहे, महिलांच्या मागे ठामपणे उभं राहणारं सरकार आहे, ज्येष्ठ नागरिकांच्या मागे ठामपणे उभं राहणारं सरकार आहे. आणि म्हणून या सरकारने बोललं नाही तर करून दाखवलं असं हे सरकार आहे. महाराष्ट्राची वेगाने प्रगती होते. सर्वात जास्त इन्फ्रास्ट्रक्चरच्या स्कीम असली चालू असलेलं सगळ्यात एक पहिल्या क्रमांकाचं राज्य हा जे महाराष्ट्र राज्य आहे. सर्वाधिक परदेशी गुंतवणूक असलेलं सर्वात पहिल्या क्रमांकाचं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या नंबरच्या तिन्ही राज्यांची टोटल जरी केली तरी त्याच्यापेक्षा अधिकची गुंतवणूक ही माझ्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आमच्याकडची मुलं आज जर्मनीला पाठवण्याची तयारी झालेली आहे. त्यांना जे जर्मन भाषा शिकवायला लागते ती मोफत त्यांची फीस शासन भरतं, त्यांच्या हॉस्टेलचा खर्च, त्यांच्या जेवणाचा खर्च शासन भरतं आणि भारताच्या दहा पट पगार हा त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. मुलं सुखी होतील, त्यांची कुटुंब सुखी होतील, म्हणून आम्ही दिवस रात्र लोकांसाठी काम करत असतो. आणि एक आनंदाचा क्षण या श्रावणाच्या अतिशय पवित्र महिन्यामध्ये आणि राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पैसे प्रत्येक आमच्या भगिनीच्या खात्याला पोचणं ह्याच्यासारखी दुसरी चांगली बाब नाही. आमचे जिल्हाधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधि असतील, प्रकल्प अधिकारी असतील, महिला बालकल्याण अधिकारी असतील, इतर सर्व अधिकारी असतील, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी असतील, आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, प्रत्येकजण आपल्या परीने जनतेपर्यंत पोचलं, आपल्या महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अहोरात्र कष्ट केल्यामुळे आपण आज यापर्यंत पोचू शकलो. मुंबईचा पालकमंत्री म्हणून कॉर्पोरेशनच्या आमच्या अधिकाऱ्यांनी तेवढंच काम केलं. शेवटी हे एक टीमवर्क आहे आणि हे टीमवर्कचे कॅप्टन शिंदे साहेब आहेत आणि उपकॅप्टन हे फडणवीस साहेब आणि अजितदादा आहेत. नेहमी एकच असतो उपकर्णधार, आमच्याकडे दोन दोन उपकर्णधार आहेत आणि एकदम सॉलिड आहेत. म्हणजे आमची टीम सॉलिड आहे, आमचं युतीचं शासन हे स्वतः तेवढंच बलवान आहे आणि सगळ्यांच्या टीकेवर मात देत आम्ही एक गोष्ट महाराष्ट्राला सिद्ध करून दाखवली, बोलणारे कधी काम करत नाही आणि काम करणारे कधी बोलत नाही. कामातून उत्तर हे आमच्या शासनाने सर्व टीकेला दिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.